नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक 14/12/2024. आम्ही 6 वाजताच निघालो परिक्रमेसाठी, अंधारामध्येच. नर्मदे हर, हर हर नर्मदे. महाराजांनी चहा प्रसादेसाठी बोलवलंय. नर्मदे हर. आम्हाला 1 तास झाला निघून. इथे आम्हाला चहा प्रसादीसाठी बोलवलेलं होतं. आता आम्ही पुढे निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. बलबला कुंड येथे मुक्कामी होतो. ही कश्यप ऋषींची तपोभूमी आहे. बलबला कुंडचं वैशिष्ट्य असं आहे की कश्यप ऋषी हे नर्मदा तटावर रोज स्नानासाठी जायचे, त्यानंतर पूजा अर्चना करायचे. कालांतराने ते वृद्ध झाले आणि त्यांना मैयाच्या तटावर स्नानासाठी जाता येईना. आणि आज पण पाहिलं तरी नर्मदा मैया ऋषींच्या आश्रमापासून खूप दूर आहे. आणि त्यावेळेस ऋषींनी विनंती केली मैयेला, मैया मी रोज तुझ्या स्नानासाठी यायचो तुझ्याकडे, आता मी वृद्ध झालोय, मला काही येता येईना. त्यावेळेस मैयाने त्यांचे म्हणणे ऐकले आणि मैया तिथे बलबला कुंड येथे प्रकट झाली, असं पुराणामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आज थोडंसं अंधारातच निघालो आहे मंडलेश्वरला जायला. 10 वाजेपर्यंत हर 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 नर्मदे.
नर्मदे
नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
चला प्रभू,
प्रभू चला,
हो बरेच माग.
खूप मागं पडलेत. नर्मदे हर,
आले आले.
नर्मदे हर. सकाळचं चंद्राचं चांदणं चांगलं पडलेलं आहे. या प्रकाशामध्येच आम्ही पाऊण तास झाला आहे चालत आहोत. नर्मदे हर. अजून सूर्योदय व्हायचा आहे. आम्ही 2.5 किलोमीटर पुढं आलेलो आहोत. इथे कट्ट्यावर सगळे बसलेत परिक्रमावासी विश्रामासाठी. प्रभा फाकली आहे सूर्याची. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
करा विचार.
विमलेश्वर. नर्मदे हर. आज रविवार, दिनांक 15/12/2024. आज आमच्या परिक्रमेचा 28वा दिवस. थोडं विश्रांतीसाठी थांबलो आहे आम्ही इथे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
आता आम्ही विमलेश्वरला इथे ह्या आश्रमात थांबणार आहोत. काल दुपारीच इकडं निघालो असतो तर संध्याकाळी आमचा इथे मुक्काम झाला असता. इथे रेवा संगम तीर्थधाम विमलेश्वर ते मिठी तलाई रत्नासागर दर्शन याच्यासाठी बुकिंग होतं आहे नावेचं. यासाठी आधार कार्ड लागतं आहे. त्यासाठी इथे लाईन लागली बुकिंगला. हे विमलेश्वरचं ऑफिस आहे. हे विमलेश्वर मंदिर. सगळे लोक इथे थांबलेत बुकिंगसाठी. नर्मदे हर. इंदौर की है ना माताजी आप?
हाँ, उज्जैन.
उज्जैन, उज्जैन. ह्या आमच्याबरोबर 8-10 दिवसापासून आज भेटत असतात अधूनमधून. ह्या कालपासून आमच्याबरोबर आहेत.
साथ में चल रहे कल से.
हे विमलेश्वर महादेव मंदिर आहे. नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आम्ही विमलेश्वरला सकाळी पोहोचलो. त्यानंतर तिथे तिकीट काढलं जहाजाचं, बोटीचं, आणि त्याच्यानंतर 2 वाजता आम्ही जहाजात बसलो आणि 4 वाजता आम्ही उत्तर तटावर आलो समुद्रातून. आणि <clears throat> आता हा उत्तर तटाचा मीठी तलाई हा भाग आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. दक्षिण तटावरनं उत्तर तटावर यायला बरोबर 2 तास लागले बोटीने. ह्या परिसरामध्ये सगळीकडे कुठल्याही विहिरीमध्ये खारं पाणी आहे आणि एवढ्याच जागेमध्ये ह्याच विहिरीला गोड पाणी आहे. मी याची टेस्ट पण करून बघितली आहे, म्हणून याचं नाव मिठी तलाई आहे. नर्मदे हर.